सातारा जिल्ह्यातील पावसाचा जोर वाढल्याने महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असलेल्या कोयना धरणातून गेल्या चोवीस तासात चौथ्यांदा पाण्याच्या विसर्गात वाढ करण्यात आली आहे. कोयना धरणाचे सर्व दरवाजे आठ फुटांनी उघडून त्रेपन्न हजार तीनशे क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कोयना नदीवरील तांबवे, निसरे येथील बंधारे पाण्याखाली गेले असून संगमनगर धक्का पूल आणि मुळगावचा पूलही पाण्याखाली गेलाय. सातारा जिल्ह्याला आज रेड अलर्ट असून आपत्ती व्यवस्थापन अलर्ट मोडवर आले. या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ओंकार सोनावले यांनी.
सातारा जिल्ह्याला कालपासूनच पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. त्याच्यामुळे साताऱ्यात पश्चिम घाट परिसरासह संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये मोठी पावसाची संततधार सध्या सुरू आहे. गेले चोवीस तासात चौथ्यांदा महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणाऱ्या कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. आज सकाळी आठ वाजता कोयनातील आठ सर्व आठही दरवाजे आठ सहाही दरवाजे आठ फुटांनी त्रेपन्न हजार तीनशे क्युसेक पाण्याचा विसर्ग आहे तो सध्या करण्यात आला आहे. तसेच कन्हेर धरणातून सहा हजार दोनशे क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. तसेच उरमोडी धरणातून दोन हजार सातशे एकोणीस तर वीज धरणातून चोवीस हजार तीनशे पाण्याचा विसर्ग आहे तो सध्या केलेला आहे. वाई तालुक्यातील दोन धरणातून आठ हजार सहाशे एकाहत्तर क्युसेक पाण्याचा विसर्ग आहे तो सध्या या संपूर्ण सातारा जिल्ह्यातील धरणातून आपल्याला एकूणच केलेला पाहायला मिळतोय. तसेच तांबवे आणि निसरे या बंधाऱ्यातून देखील या ठिकाणी पाणी आहे ती ओव्हरफ्लो झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी जे पूल आहे ते पाण्याच्या खाली गेलेला आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकूणच संपूर्ण सातारा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पावसाचा जोर सुरू असल्यामुळे सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण नदीकाठच्या परिसरातील गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे आणि योग्य ती खबरदारी घेण्याचे आदेश स्थानिक पोलिसांना देण्यात आले आहेत. Omkar Sonale, news uncut, Satara.